पूजायचंच म्हणत होता. तर या रागात बल्लाळच्या वडिलांनी त्यांचं तो बल्लाळ जे आहे जे दगडाला पूजत होता गणपती म्हणून.
1.5 तासानंतर, किती रे, 2 तास का 1.5, 2 तास ना, 2 तास, 2 तासानंतर आमचं दर्शन झालेलं आहे फायनली.
ही आहे भीमा नदी. आता जो ब्रिज येईल ही आहे भीमा नदी. म्हणजे तू नीट ट्रॅक करतोय ना आता, करशील ना जॉन वानी. सुप्रभात आणि नमस्कार मंडळी, माझं नाव आहे ऋषिकेश आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. आज आहे 16 फेब्रुवारी 2025. आज आहे संकष्टी आणि योगायोगाने आम्ही आज प्लॅन केली ट्रिप अष्टविनायक राईडची. वाव, गोल्डन आवर बघत बघत गाडी चालवायची मजाच वेगळी आहे यार. आणि आम्ही एवढ्या मस्त टाईमला आणि एवढं भारी वेदर आहे आज, एक नंबर. तर अष्टविनायक राईड आज आपली थोडी वेगळी आहे. आपण शास्त्रोक्त पद्धतीने करणार आहे, म्हणजे त्याला यात्रा म्हणतात. सो यात्रेचे काही नियम व अटी आहे. अर्थातच आपण सर्व काही फॉलो नाही करू शकत, बट आपण यात्रेत जो म्हणजे शास्त्रांमध्ये जो लिहिलेला क्रम आहे अष्टविनायक गणपती दर्शनाचा, त्याप्रमाणे करणार आहे. आणि दुसरी नियम आपण अशी म्हणजे अट अशी आपण पाळणार आहे की आपण सगळ्या गणपतीचे दर्शन झाल्याशिवाय घरी नाही जाणार. तर त्या क्रमाप्रमाणे आपले म्हणजे क्रम असा राहणार आहे की पहिले आपण मोरगावला जाणार, मोरगाववरून सिद्धटेक, त्यानंतर पाली, महड, महडचा गणपती झाल्यावर आपण कुठेतरी पुण्यात स्टे करणार. स्टे करून पुण्यातनं आपण जाणार नेक्स्ट डे थेऊरला, थेऊरवरनं लेण्याद्री, लेण्याद्रीवरनं ओझर, ओझरवरनं आपण जाणार रांजणगावला आणि रांजणगाववरनं आपली यात्रा पूर्ण करायला आपल्याला परत मोरगावला जायला लागतं. म्हणजे 2 दिवसात आपण हे यात्रा पूर्ण करणार आहे. आणि ही यात्रा तेव्हाच पूर्ण म्हणजे कंप्लीट झाली अशी मानली जाते जेव्हा आपण मोरगावचं दर्शन परत घेतो. असं म्हटलं जातं की आपण या क्रमाने दर्शन घेतलं गणपतीचं तर गणपतीचा म्हणजे गणेशाचा पूर्ण आपल्याला आशीर्वाद लाभतो. तर हो, यात्रेची सुरुवात करायच्या आधी महत्त्वाची गोष्ट राहिली. बोला गणपती बाप्पा मोरया. आपल्यासोबत या राईडला आहे शार्दूल, अनिकेत, सूरज. शार्दूलला तुम्ही भेटले नसाल, अनिकेत आपला जॉन हे काय समोरच आहे आपल्या. शार्दूल माझा शाळेतलाच मित्र म्हणता येईल. त्यानंतर आहे आपल्यासोबत सूरज, जो माझा साला आहे. जसं मी बोललो पहिले गणपतीचं दर्शन आपण करणार आहे तो मयुरेश्वर, मोरगावचा मयुरेश्वर.
तर तो आहे अराउंड 67 किलोमीटर्स. मोरगावचा मयुरेश्वर या गणपतीबद्दल सांगायचं झालं तर ह्याला अष्टविनायकमधलं आद्यपीठ म्हणतात. मेन मला जे ऐकण्यात आलं ते असं आहे की मुघलांच्या काळात तर त्यावेळेस मयुरेश्वर मंदिराच्या भोवती म्हणजे चारी कॉर्नर्सला, I don't आता आहे की नाही ते, बट त्यावेळेस चारी कॉर्नरला असं मिनारसारखं स्ट्रक्चर उभं केलेलं, म्हणजे मुघलांना ब्लफ करायला की इथे अटॅक नाही म्हणजे नाही करणार म्हणून, तर ते ब्लफ करण्यासाठी ते स्ट्रक्चर उभं केलेलं. मी बऱ्याच वेळा मयुरेश्वरला गेलो, म्हणजे मोरगावच्या गणपतीला गेलो, बट मला कधी तसं लक्षात नाही आलं, बट म्हणतात की होतं ते स्ट्रक्चर. आणि दुसरी गोष्ट मोरगावच्या गणपतीची अशी आहे की युजली आपण नंदी शंकराच्या मंदिरातच बघतो, पण मोरगावमध्ये सुद्धा एक नंदी आहे, तर तो तर मी नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. अशा बऱ्याच कथा आहे ह्या, तर मला म्हणजे मी खूप फ्रिक्वेंटली ऐकल्या आहेत. सगळ्यात भारी कथा मला वाटते बल्लाळेश्वरची, जी आपण या व्हिडिओमध्येच कव्हर करू. खूपच भारी आहे ती स्टोरी. हा पालखीचा रोड असल्यामुळे हा थोडा बेटर आहे, म्हणजे बेटर काय लयच भारी आहे रोड, खतरनाक गाडी डायरेक्ट शेकडा. आपण ऑलमोस्ट मोरगावला पोहोचलोय. एक्झॅक्ट आता 8 वाजतील, 2 मिनिटं 8ला, आणि आम्ही 2 मिनिटात तो पोहोचू गुगल मॅप प्रमाणे. चलो सूरज पण आलाय, let's go. Just एक मिनिट, एक मिनिट फक्त. नाही आहे किती का समोर टू व्हीलर दिसतात आहे मला, बघू थोडंसं पुढे जाऊन बघ तुला कुठे. हा आहे, आहे इथं आहे काय टू व्हीलर पार्किंग आहे? आहे आहे, या या, येऊ दे येऊ दे येऊ दे. चलो मंदिरात, मंदिरापाशी पोचलोय, श्री मयुरेश्वर मंदिर. याच्या बाजूला लावू. गाड्या लावल्या आम्ही इथं. टचडाऊन. चलो निघालोय आम्ही. मोरगावचं दर्शन झालंय, बढिया. टाइम गेला बट ठीक आहे.
गर्दी एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त होती. संकष्टी असल्यामुळे गर्दी असणारे माहिती होतं मला, बट मला असं वाटलं की होईल 15, 20, 25 मिनटं म्हटलं तरी 1 तास गेला. आरती थोडीफार मिळाली, which is good. आता आहे सिद्धटेक अराउंड 57 किलोमीटर्स, ज्याला जाईल आरामशीर 1 तास. आणि सिद्धटेक म्हणजे सिद्धिविनायकला जर नॉर्मलीच गर्दी असते तर मोरगावपेक्षा तर नक्कीच जास्त आम्हाला गर्दी मिळणार आहे. ठीक आहे, पण चालेल यार, दर्शन झाल्याशी मतलब आहे आम्हाला, गर्दी किती असो. यावेळेस मी ठरवूनच आलो आहे की व्यवस्थित दर्शन घेऊन आरामात मग निघायचं. दरवेळेस थोडीशी घाई होते, त्यावेळेस म्हटलं नाही, जे होईल ते होईल, जो होगा देखा जाएगा. तर आपलं जे सिद्धिविनायक मंदिर आहे सिद्धटेकचं, ते अष्टविनायक मधील एकच असं मंदिर आहे ज्याचा गणपतीची सोंड उजव्या बाजूला आहे. बाकी तुम्ही सगळे गणपती बघाल तर लेफ्ट साईडला फेसिंग आहे, या गणपतीची सोंड राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूला फेसिंग आहे सोंड. तर हे एक वैशिष्ट्य आहे त्या मंदिराचं. आणि सेम आपलं मुंबईच्या सिद्धिविनायकचं पण आहे. जे कोण गेले असाल त्यांना माहिती असेल की उजव्या सोंडेचा गणपती आहे मुंबईच्या सिद्धिविनायकचं सुद्धा. हे जे मंदिर आहे सिद्धिविनायकचं, हे आहे भीमा नदीच्या काय म्हणतात त्याला, बँक, रिव्हर बँकवर आहे. मराठीत काय म्हणतात राव, नदीकाठी आहे. भीमा नदीच्या नदीकाठी आणि थोडं टेकडीवर आहे काइंड ऑफ. सो आपल्याला जेव्हा ही मंदिराची म्हणजे प्रदक्षिणा आपण तेव्हाच पूर्ण म्हणजे मारू शकतो जेव्हा आपण त्या टेकडीच्या प्रदक्षिणा पूर्ण करणार, तेव्हाच ते मंदिराला प्रदक्षिणा लागल्यासारखे आहे. आणि हे मंदिर अहमदनगर जिल्ह्यात पडतं आहे. आज सूरजमध्ये जॉनचा आत्मा घुसलाय. सूरज जॉन सारखी गाडी चालवतो आज. म्हणजे तू नीट ट्रॅक करतोय ना आता, करशील ना जॉन वानी? हा देव, आता गुडघा बाहेर काढून हा. या व्हाईट RR वरती अनिकेत आहे म्हणजे जॉन. त्याच्या पुढे जी एंटॉर्क दिसते त्याच्यावर आहे सूरज. एक लिमिट, या एंटॉर्क वरती सूरज आहे आणि या गाडीवर आहे शार्दूल. काय भारी, एक नंबर हिरव्यागार शेतांमधून गाडी चालवायची मजाच वेगळी आहे. ब्रेक कर, ब्रेक कर.
पण आलो आहे सिद्धटेकला, 1 किलोमीटर राहिलं आहे. ही आहे भीमा नदी. आता जो ब्रिज येईल, ही आहे भीमा नदी, ही वाली, आणि ते मंदिर तिकडे आहे. सो इथून आपला एंट्री आहे. इथून लेफ्ट मारून ये आणि सरळ रोड दाखवते गुगल मॅपप्रमाणे, बट आम्ही लेफ्टनेच घेणार आहे. चलो, गर्दी तर डिसेंट आहे. झालं, आलं मंदिर, उजव्या बाजूला मंदिर आहे.
निघालोय आम्ही पार्क करून गाडी सिद्धटेकला पोहोचलोय. गाडी 1 किलोमीटर लांब लावली, दिसणारी नाही, लय लांब आहे. चलते चलते जा रहे अभी धूप में.
आम्ही निघालो आहे सिद्धटेकवरून. सिद्धिविनायकचं दर्शन झालेलं आहे आमचं. अनएक्सपेक्टेडली काहीच गर्दी नव्हती. आमचं हार्डली 15-20 मिनिट्समध्ये झालं. सूरजचं एक काम होता, तो विसरलेला, मंदिरात प्रसाद ठेवायचा, त्यामुळे तो परत गेला. आता नेक्स्ट स्टॉप आमचा आहे पाली. तो आहे 220 किलोमीटर इथून, 222, ज्याला 5 तास दाखवत आहे, कारण की आपण सिटीतनं जाणार आहे, पुण्यातनं. आता आपण आहे भीमा नदीच्या ब्रिजवरनं. एक नंबर नदी आहे, लुक तर कडक आहे.
वडापाव ब्रेकला थांबलोय आम्ही, कंटाळून कंटाळून. आता एक ब्रेक घ्यायला पाहिजे म्हणून थांबलोय. पुणे आहे इथून 15 किलोमीटर असेल मॅक्स. आता वडापाव खाऊन कंटिन्यू करू.
चलो, चहा झाला, वडापाव झाला, टाइमपास झाला. आता आहे सिटी 15 किलोमीटर आणि त्यानंतर आणि चौक असेल 10-15. मग काय तामिनी लागला की एकदम चिल आहे, मग काय टेन्शन नाही. लिंबू पाणी ठोसून आम्ही निघालो आहे. फुल डिहायड्रेट यार, फुल बँडच वाजलेली पुण्यात पोचूसपर्यंत. आम्ही लागलो आहे तामिनीच्या रोडला. तामिनी काय माहिती, आता आम्ही मॅप बंद केला, कारण की हा रोड क्विक बाईटपर्यंत तर आम्हाला शुअर आहे की सरळ आहे, त्यामुळे तिथपर्यंत टेन्शन नाही. अनिकेत गेला आहे पुढे, तो म्हणजे आमची चुकामुकच झालेली ॲक्च्युली फ्युलिंगच्या वेळेस, त्यामुळे तो बराच पुढे गेला. मी, सूरज आणि शार्दूल थांबलेलो लिंबू पाणी पित. फुल डिहायड्रेट झालेली बॉडी, इतकं गरम, बाप रे बाप. आणि सिटीत गाडी चालून चालून कंटाळा आलेला, हात दुखायला लागलेला डायरेक्ट. थोडासा एक ब्रेक घेऊ म्हटलं. आता गुड टू गो. तास दीड तास तरी काय ब्रेकची गरज नाही असं चिन्ह दिसतंय, बट बघू कसं काय होतंय.
म्हटलं क्विक बाईटला क्विकली 220 रुपयाचा वॉटरमेलन ज्यूस पिऊन निघालोय आम्ही आणि ते पिलंय जॉन दादाने, नुसता जॉन दादा. नेक्स्ट स्टॉप आहे बल्लाळेश्वर गणपती पालीचा. तो असेल अराउंड एक 60 किलोमीटरपर्यंत असेल मला वाटतं तामिनीतनं. ॲक्च्युली बल्लाळेश्वरला आपल्याला दोन गणपतीचे दर्शन घ्यायला लागतात. एक आहे धोंडी गणपती आणि एक आहे आपला बल्लाळेश्वर. तर धोंडी गणपतीची स्टोरी म्हणजे बल्लाळेश्वरची स्टोरी ॲक्च्युली धोंडी गणपतीशी थोडीफार रिलेटेड आहे. बल्लाळ हे जे नाव आहे हे तर आपल्याला माहिती आहे की बल्लाळ नावाचा एक गणपतीचा एक भक्त होता, त्यांच्या नावावरनं पडलेलं आहे. बल्लाळ असा होता की तो एका म्हणजे गणपती बाप्पाचा खूप मोठा म्हणजे भक्त होता आणि तो एका दगडाला पूजत असतो गणपती बाप्पा म्हणून. मित्रमंडळीसोबत तो म्हणजे सगळे आपले जवळचे वस्तीतले जे मित्रमंडळी असते त्याची, ते सगळे येऊन ते पूजत असतात बल्लाळासोबतच गणपती बाप्पाला. तर त्याच्या मित्रमंडळीचे जे आई वडील आहे ते कंप्लेंट करतात बल्लाळच्या घरी की म्हणजे बल्लाळमुळे आमचे मुलं पण या गोष्टीला म्हणजे काइंड ऑफ ते जास्त त्याच्या टाईम देतात ते, म्हणजे कंप्लेंट गेली. मग बल्लाळचे वडील चिडून एक छडी घेऊन बल्लाळला मारायला निघाले तिथूनच आणि बल्लाळला मारलं, खूप मारलं. आणि त्या म्हणजे ते मारत असताना ते त्याचे जे मित्र होते बल्लाळचे ते सगळे पळून गेले घरी घाबरून. आणि बल्लाळ तरी ऐकायला तयार नव्हता घरी यायला, तो तिथंच पूजायचंच म्हणत होता. तर या रागात बल्लाळच्या वडिलांनी त्यांचं तो बल्लाळ जे आहे जे दगडाला पूजत होता गणपती म्हणून, तो दगड असा रागात फोडला आणि बल्लाळला एका झाडावरती म्हणजे बांधून ठेवला. आणि बल्लाळला असे म्हणजे त्यांचं एक संभाषण झालं की बघू तुला गणपती बाप्पा कधी कसं तुला वाचवायला येतो वगैरे, असं काहीतरी संभाषण झालं त्यांचं. तर त्याच्यानंतर बल्लाळ म्हणजे 4-5 तास असा कंटिन्युअस तिथं होता त्याच झाडाला बांधलेला. आणि तहान भूक त्याला म्हणजे सगळं दुखत होतं त्याचं अंग वगैरे, भूक लागलेली, तहान लागलेली, म्हणजे बऱ्याच त्याला म्हणजे म्हणतो ना एक त्रास होत होता बऱ्याच गोष्टींचा त्या फेसमध्ये. तर थोड्या वेळाने साधू येतात तिथं आणि बल्लाळच्या जसे जवळ आले तसं बल्लाळला समजून जातं इन्स्टिंक्टिव्हली की यार हे गणपती बाप्पाचे साधूच्या रूपात आलेत. तर बल्लाळ जसा त्यांना नमस्कार करतो तसं बल्लाळचे सगळे म्हणजे जे काय त्याला त्रास होत होता, अंग दुखत होतं, म्हणजे त्याला लागलेलं छडीचं वगैरे किंवा भूक ताण हे सगळे त्याला नाहीशी झाली.
आणि गणपती बाप्पा प्रसन्न होऊन त्यांचा म्हणजे तो साधू महाराजाचा जो म्हणजे महाराजाच्या रूपात जे गणपती बाप्पा आलेले, त्यांनी त्यांचा एक म्हणतो ना एक प्राण त्या दगडात म्हणजे स्वतःहून आले त्या दगडामध्ये त्यांचा प्राण. आणि त्या दगडाचं एक मंदिर आहे, त्याला म्हणतात धोंडी गणपती, जे पालीलाच आहे, बल्लाळेश्वरच्या बाजूलाच. आणि बल्लाळेश्वर तर बल्लाळच्या नावावरतीच जे बनलेलं आहे ते एक बल्लाळेश्वर मंदिर आहे. म्हणून असं म्हणतात की जोपर्यंत तुमचं धोंडी गणपतीचं दर्शन होत नाही तोपर्यंत तुमचं बल्लाळेश्वरचं दर्शन पूर्ण झालं असं कन्सिडर करत नाही. तर यावेळेस तोच प्लॅन आहे की पहिले धोंडी गणपतीचं दर्शन घेऊ आणि नंतरच म्हणजे बाजूबाजूलाच आहे, त्याच्यानंतर आम्ही लगेच बल्लाळेश्वर गणपतीचं दर्शन घेणार आहे.
विमान श्वास घेतात आमची विमान. घालतो भाई, घालतो जॅकेट. चहा न पिणारा हा प्राणी, याच्यामुळे आम्ही चहा प्यायला थांबलो जॉनमुळे. जॉननी दगा दिला, चहा नाही पिला. काय खाल्लं, काय पिला आपण? कोकम, कोकम सोडा मारलाय, कोकम सोडा. अजून आहे 27 किलोमीटर्स.
कसला भारी आहे, जंगलामधून एकदम रोड भारी आहे हा रोड. हे पण पहिल्यांदाच करतोय. म्हणजे तामिनी उतरल्यावरती सरळ एक पाली रोडच आहे प्रॉपर. सही आहे, सही आहे रोड, मस्त रोड एकदम सही आहे. पाली आहे अजून 7.5 किलोमीटर, 10 मिनिटात पोहोचू, म्हणजे 5ला पोहोचू आम्ही. एक्सपेक्टेड आमचा 5च होता टायमिंग. ठीक आहे, टायमावरतीच आम्ही पोहोचतोय. पालीला आम्ही पोहोचलोय, वाजलेत एक्झॅक्टली 5. सूरज आणि अनिकेत थोडे मागे राहिले, सो आम्ही थांबू, गाडी लावू कुठेतरी. हे काय इथंच मंदिर आहे. ए मंदिर, मंदिर इथं लेफ्टला आहे माझ्या. पार्किंग.
1.5 तासानंतर, किती रे, 2 तास का 1.5, 2 तास ना, 2 तास. 2 तासानंतर आमचं दर्शन झालेलं आहे फायनली. वाजले किती, 7:10. आता महाडला डाऊटफुल आहे, बट let's hope. निघालोय आता, अजून तर बाहेर नाही पडायचं आम्हाला.
Let's hope महाडचं दर्शन होऊन जाईल.
7:30 वाजले आहेत आम्ही आणि निघालोय पालीमधून. 2-2.5 तासाने दर्शन झालंय गणपतीचं. भयंकर गर्दी, भयंकर. महाड आहे इथून 1 तासावर. Let's hope दर्शन मिळेल. माहिती नाही मला टायमिंग्स मंदिराचे, एवढ्या लेट मी पण पहिल्यांदाच चाललो आहे. आम्ही बऱ्यापैकी पालीमधून बाहेर पडलो आहे. राहिलं आहे 21 किलोमीटर्स वरदविनायक गणपती. तर वरदविनायकला हा विजयाचा दाता सुद्धा म्हटला जातो. आणि असं म्हटलं जातं की वरदविनायकची जी मूर्ती आहे ती जवळच्या तलावातच सापडली गेली आहे. आणि 1892मध्ये तिथं एक दिवा प्रज्वलित आहे तो 1892 पासून आहे असंही म्हणतात. आणि मी प्रयत्न करतो मंदिरात दाखवायचा की चारी बाजूने ना हत्तीच्या मूर्ती आहेत. असं म्हटलं जातं की चारी बाजूने ते हत्ती संरक्षण करतात मंदिराचं, त्यामुळे त्या मूर्त्या तिथं आहेत म्हणजे हत्तींच्या. ऑल पहिला चॅलेंज आमच्यासाठी आज आहे की मंदिर उघडं पाहिजे. संकष्टीत असतं जास्त वेळ उघडं, बट स्टील थोडंसं चॅलेंजच आहे. एस्टिमेटेड टाईम आम्हाला 8:24 दाखवते, 8:30च ऑलमोस्ट. गाडी लावून वगैरे जायला. बघू किती वेळ जातोय, जे होईल ते होईल, आता काय ऑप्शन नाही. होपफुली मिळून जाईल दर्शन आणि मग आम्ही कंटिन्यू करू शकतो. काय गर्दी बाबो, गाडी मिळेल जागा तिथं लावून टाका. हां लावून टाक, टाक शार्दूल तिथं. हो लावून टाक. कुठं लावायची? चलो वरद विनायक गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही निघालोय. वाजले 10. ओ हो हो हो, पूर्ण वाट लागली, वाट राईट आहे. आता आम्ही जस्ट विचार करतोय की ॲटलिस्ट तळेगावपर्यंत गाडी ओढू, मग पुढे जेवढी ओढता येईल एवढी स्टॅमिनावर डिपेंड आहे सगळे. पोहोचलोय आम्ही लोणावळ्यात आणि व्ह्यू काय असा आहे. एक्सप्रेस हायवेच्या तिथं आहे.
तो मला वाटतं मिसिंग लिंक तो आहे, मी शुअर नाही अजून. तो वाला नवीन पॅच खतरनाक दिसतोय. चलो, let's go. चला, आम्ही पोचलोय वडगावला. तळेगावच्या ज्या हॉटेलला जायचं होतं तिथं रूम आम्हाला नाही मिळाली, त्यामुळे आम्ही एक वडगावला एक विवो ट्री म्हणून एक हॉटेल आहे, तिथं जेवायला पण म्हणजे होतं 12 वाजेपर्यंत, म्हणून म्हटलं आम्ही तिथंच थांबू. आता वाजलेत 11. तर या व्लॉगमध्ये इतकंच. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. चला, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Toast खाओ चाय पी लो, टोस्ट खाओ चाय पी लो. ले जॉन. अरे अरे फ्लॅश, अरे फ्लॅश मारा, फ्लॅश मारा साहेबावर.
John is John, John सुनेगा नाही. पहिले काहीच नव्हतं हे सगळं, म्हणजे हे पूर्णच कायापलट गेला.